ओबीसी जागा हो,
संविधानाचा धागा हो.
जागा हो.
नागपूर शहर ओबीसी समाजाचा महामोर्चा आलेला आहे.
बोला बोला. आज या ठिकाणी मी चंद्रशेखर टेंभुर्ले, संविधान बचाव संघर्ष समिती जिल्हा भंडाराचा कार्याध्यक्ष आहे. या ठिकाणी आमच्या ओबीसी बांधवांनी आपल्या मागण्यासाठी जो मोर्चा काढलेला आहे, तर या मोर्चाला आमच्या संविधान बचाव संघर्ष समिती जिल्हा भंडाऱ्याचा पूर्ण समर्थन आहे. आमची मागणी आहे की या देशामध्ये सरकारने जो संविधानाच्या संबंधानं जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं जो काम केलेलं आहे आणि दुसरीकडे आरक्षण संपवलं जात आहे, मात्र समाजा समाजाला एकमेकाच्या विरोधात भांडवून याचा फायदा घेण्याचं काम या देशाचे सरकार करते आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की आमचा जो ओबीसी समाज आहे, या ओबीसी समाजाला संविधानात जे दिलेलं आहे ते त्यांना मिळायला पाहिजे. ते मराठी आरक्षण देण्याची भूमिका आहे, ही भूमिका खरं म्हणजे आमच्या 80% असलेला ओबीसी समाज, 52% असलेला ओबीसी समाज आहे, या ओबीसी समाजावर एक प्रकारे अन्याय आहे. आणि म्हणून आम्ही मागणी करतो आहे की सरकारनं जो मोठ्या संख्येने असलेला ओबीसी समाज आहे आणि जो ओबीसी समाज आज आर्थिकदृष्ट्या कमजोर आहे, त्या ओबीसी समाजाला त्यांचा पूर्ण आरक्षण, जो संविधान दिलेला आरक्षण आहे, तो आरक्षण मिळाला पाहिजे, ही मागणी आम्ही या ठिकाणी करतो.
आरक्षण दिलेलं आहे, कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
ते चुकीचं आहे. खरं म्हणजे मराठा समाजाला जो आरक्षण दिला आहे, हा आरक्षण सुप्रीम कोर्टात काही टिकणार नाही. हा संविधान बाह्य आरक्षण त्या मराठ्यांना या लोकांनी दिलेला आहे. आणि या देशामध्ये 52% जो ओबीसी समाज आहे, त्या 52% ओबीसी समाजाला आरक्षण देण्याऐवजी जे खोटे मराठे आहेत त्यांना कुणबी दाखवून त्यांना आरक्षण दिलं जात आहे. हा एक प्रकारे आमच्या ओबीसी समाजावर फार मोठा अन्याय आहे आणि हा अन्याय ओबीसी समाज कदापि सहन करणार नाही.